नमस्कार, तुम्ही बघताय Jan jagruti news. Mehkar Pandharpur या पालखी महामार्गावरील तेलगाव माजलगाव रस्त्यावर आणखी एक रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास टेम्पो आणि रिक्षा यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात पती पत्नीसह 4 जण ठार झाले तर काही जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. जखमीवर माजलगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी 11:30 वाजण्याच्या सुमारास माजलगाव तालुक्यातील भाटवडगाव येथील काही रहिवासी रिक्षाने MH A 23 23 N 0273 तेलगावकडून माजलगावकडे जात होते. त्यावेळी निवड जवळील एका पेट्रोल पंपासमोर येणाऱ्या आयशर टेम्पोने MH 23 M 9255 या आयशरने रिक्षाला जोरदार धडक दिल्याने रिक्षामधील 4 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही धडक इतकी भीषण होती की रिक्षा जवळपास 30 ते 40 फूट लांब घासत गेला व या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच दिंद्रुड पोलीस ठाण्याचे महादेव ढाकणे यांच्यासह पोलीस कर्मचारी महेश साळुंखे, खलील मोमीन, सचिन गायकवाड, भानदास बनसोडे, चामनर आदी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातानंतर आयशर चालक घटनास्थळीहून पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पत्नी सय्यद शबाना, फारुख शेख, नोहिद एजाज यांच्यासह अन्य एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे, तर काही जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. जखमीचे नावे अद्याप समजू शकले नाहीत. Jan jagruti news, Beed.